नांदेड शहरात राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी. शहरातील हनुमानगड येथे राजमाता जिजाऊ सृष्टीवर 2 दिवसीय जन्मोत्सव सोहळा हर्ष उल्हासात व विविध सामाजिक प्रबोधनात्मक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. रविवारी दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी राजमाता जिजाऊ सृष्टी येथे दीपोत्सवात महिलासह मोठ्या संख्येने नागरिक सहभाग झाले होते. तसेच मोफत सर्व रक्तदान आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. दिनांक 12 जानेवारी रोजी दिवसभर राजमाता जिजाऊ सृष्टी अभिवादनासाठी खुली ठेवण्यात आली होती. यावेळी हजारो नागरिकांनी राजमाता जिजाऊच्या कार्याला व विचारांना मानवंदन दिली. भविष्यातही असे प्रेरणादायी व समाजप्रबोधनात्मक उपक्रम सातत्याने राबले जातील, असे प्रतिपादन राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष अविनाश भाऊ कदम यांनी केलेले आहे. या सोहळ्यात खासदार माननीय अशोकराव चव्हाण, खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, आमदार आनंदराव बोंढारकर, माजी राज्यमंत्री DP Sawant, Shiv Sena संपर्क प्रमुख बबनराव थोरात, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांच्या शुभहस्ते जिजाऊच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी महापौर जयश्री पावडे, शैलेजा स्वामी, माजी सभापती संजय बेडगे, माजी नगरसेवक प्रशांत तिखे, कृष्णा मंगनाळे, सुरेखा रावणगावकर, पंजाबराव काळे, विठ्ठल पावडे, विठ्ठल मोरे, धोंडू पाटील इत्यादी मान्यवरांची व नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
अविनाश भाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ,
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
अभिवादन करण्याकरता आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहोत. आज जयंतीचा दिवस हा फार मोठा दिवस पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जगभर मोठ्या प्रमाणावर साजरा होत आहे. ची मिळणारी ऊर्जा, त्यांच्याकडून मिळणारी प्रेरणा सातत्याने आम्हाला मार्ग दाखवत राहील आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्या कार्यकाळामध्ये त्यांचं काम राहिलेलं आहे, प्रेरणा देणारं राहिलेलं आहे, त्यांना विनम्रपणे मी अभिवादन.
मला वाटते नांदेड शहरातच नाही तर नांदेड शहरातच नाही तर नांदेड जिल्ह्यात देखील अशी जिजाऊ सृष्टी नाही की या ठिकाणी अविनाश कदम यांनी उभारली आहे.
मला आनंद आहे की अविनाश कदम यांनी पुढाकार घेतला. राज्य सरकारच्या माध्यमातून मी पालकमंत्री असताना त्यांना मदत यासाठी केली की खूप डेडिकेशननी काम करतात. ही जिजाऊ सृष्टी जी साकारलेली आहे, केवळ त्यांच्या पुढाकाराने होऊ शकलं आहे, याचा मला आनंद आहे आणि प्रत्यक्षात ते घडवण्याचं काम ते करू शकले आणि आम्ही त्यांना साथ देऊ शकलो, याचा मला आनंद आहे.
मी सर्व जनतेस मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मा जिजाऊसारखी तेजस्वी, माता आपल्या भारतामध्ये जन्माला आली आणि त्यांच्या पोटी तेजस्वी सूर्यासारखा पुत्र जन्माला आला, राजे छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर मा जिजाऊ यांना दंडवत घालतो आणि मा जिजाऊसारख्या आया माता आपल्या भारतामध्ये पुन्हा जन्म घ्यावं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुनश्च जन्म या भारतात व्हावं, अशा निमित्तानं मी मनापासून जनतेस मा जिजाऊच्या जन्मोत्सवाच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
मला वाटतं नांदेड शहरातच नाही तर नांदेड जिल्ह्यात देखील अशा प्रकारची जिजाऊ सृष्टी या ठिकाणी नाही, जे की या ठिकाणी अविनाश कदम यांनी उभारलेली आहे. याबद्दल काय सांगाल?
मी अविनाश कदम यांचे मनापासून आभार मानतो आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून जिजाऊ सृष्टीसाठी 5 कोटी रुपयाचा निधी त्यांनी एका दिवसामध्ये मंजूर केला. मी शिंदेसाहेबांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण तर अशी सृष्टी मराठवाड्यात नाही नसून तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी नाही आहे. अतिशय सुंदर देखावे या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. अतिशय सुंदर सृष्टी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्या निमित्तानं मी खरं तर अविनाश कदम यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
मा जिजाऊ
या ठिकाणी आपण आज जन्मोत्सवानिमित्त आपण विविध उपक्रमाचा हे ठेवलेत, आपण उपक्रम ठेवलेले आहेत. या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प, मोफत आरोग्य शिबिर, काल दीपोत्सव झाला आणि आज असे ढोल ताशाच्या पथकामध्ये आम्ही त्यांना महाजिजाऊंना मानवंदना देऊन त्यांची जयंती साजरी केली.
या ठिकाणी आज कोण कोण येणार? सकाळपासून कोण कोण येऊन गेली?
सर्व राजकीय, सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते, नेते, राजकीय नेते सर्वांनी येऊन इथे अभिवादन करण्यासाठी रांग लागलेली आहे.
या ठिकाणी मला वाटते सकाळपासून ढोल ताशाच्या गजरामध्ये या ठिकाणी निनाद घुमत आहे. याबद्दल काय वाटते, कशा प्रकारे हे परिसर वाटत आहे?
खूप छान परिसर झाला, त्यामुळे ते राजमाता जिजाऊंना मानवंदना त्या ढोल ताशाच्या पथकामधून मानवंदना देण्यामुळं उलट एक उत्साहपूर्वक वातावरण तयार झालेलं आहे. लहान लेकरापासून ते मोठ्या जणापर्यंत प्रत्येकाने इथे उपस्थिती लाभली, त्याबद्दल खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
जिजाऊ सृष्टीची या ठिकाणी जे
या ठिकाणी पुढील काळामध्ये अभ्यासिका, मुलीसाठी अभ्यासिका, मावळे, रोड, दोन कमान असे जसं ऐतिहासिक लुक आणि लाईट अँड शोचा प्रोग्राम, म्हणजे पुढच्या टप्प्यामध्ये लाईट अँड शो एवढे कामं बाकी आहे, ते पूर्ण लवकरच पूर्ण होतील.
या ठिकाणी आपण रक्तदानाचा देखील कार्यक्रम ठेवला होता. सरासरी किती रक्तपेढ्या येतील असं वाटतंय आपल्याला?
100-200 आता पण व्हायला पाहिजे होते, झाले असतील. मी माहिती घेऊन सांगतो तुम्हाला. सर्वांना माझ्या जिजाऊ जन्मनिमित्त शुभेच्छा देऊन राजमाता जिजाऊ मी अभिवादन करतो.
थाराना देत पुण्याची नगरी वसवली आणि छत्रपती शिवाजी महाराज हे घडवण्याचं काम खरं तर जिजाऊंनी केलेलं आहे. या काळात जिजाऊंची प्रेरणा प्रत्येक महिलेने घ्यावी एवढीच अपेक्षा आपल्या चॅनल मार्फत मी सर्व जनतेस करतो आणि राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
आज राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज नांदेड येथे ज्यांनी या ठिकाणी खूप मोठी जिजाऊ सृष्टी त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी उभी केली, ते अविनाश अण्णा कदम यांच्या वतीने या ठिकाणी खूप मोठी जिजाऊ सृष्टी उभी करण्यात आली. त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो आणि आमच्यासारख्या हजारो शिवभक्तांना या ठिकाणी जिजाऊचं दर्शन घेण्यासाठी पहिलं सिंदखेड राजा या ठिकाणी जावं लागायचं, तर नांदेडकरांना नांदेडमध्ये मासाहेब जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं हजारो शिवभक्तांना या ठिकाणी मासाहेबांना अभिवादन करण्याचा योग घडून दिला. तरी सर्व शिवभक्तांच्या वतीने अविनाश कदम यांचेसुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व शिवभक्तांना राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
वरती उपस्थित आहोत. पाठीमागं दिसते ती जिजाऊ सृष्टी आहे. या जिजाऊ सृष्टीचं निर्माण संकल्पक आदरणीय आमचे मित्र अविनाश भाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड येथे भव्यदिव्य अशी या ठिकाणी जिजाऊ सृष्टी निर्माण झालेली आहे. या जिजाऊ सृष्टीला ज्या ज्या नेत्यांनी आणि महानगरपालिकेने मदत केली त्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. भविष्यातही या जिजाऊ सृष्टीला अतिउत्तम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथपर्यंत येतील असं निर्माण करण्यासाठी शासनाने आणखी भरभरून निधी द्यावा आणि ही जिजाऊ सृष्टी एक महाराष्ट्राचं नवं रूप निर्माण व्हावं अशी अपेक्षा करतो आणि आज जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं सर्वांना भरभरून शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मोत्सवानिमित्त या नांदेड शहरामध्ये या उभारलेल्या भव्य अशा जिजाऊ सृष्टीवर सर्व जिजाऊंचे अनुयायी, जिजाऊंचे भक्त, सर्व मंडळी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने जमत आहेत. ज्यांनी हा भव्य दिव्य अशी जिजाऊ सृष्टी उभी केली, जे संकल्पक आहेत अविनाशजी कदम यांचे सर्व जिजाऊ भक्तांच्या वतीने मी विनम्र असे त्यांचे मी आभार मानतो आणि नांदेड महानगरपालिकेचे सुद्धा आभार मानतो व ज्या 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 नेत्यांनी या जिजाऊ सृष्टीसाठी स्वतः आपला निधी दिला त्या सर्वांचे आभार मानतो आणि सर्व जिजाऊंच्या अनुयायांना, छत्रपती शिवरायांच्या विचारांच्या अनुयायांना, जिजाऊ भक्तांना सर्वांना मी आज जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो.
सर्वांना जय जिजाऊ. आज आम्ही नांदेड येथील जिजाऊ सृष्टीवरती उपस्थित आहोत. पाठीमागं जिजाऊ सृष्टी दिसते आहे. नांदेडमध्ये या जिजाऊ सृष्टीचं निर्माण संकल्पक आदरणीय अविनाशभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. आणि
माईक आम्ही घेऊन गेलो, पुन्हा रिपीट करा.
आता घेऊ का?
नाही, चल चल चल.
जय जिजाऊ.